Guys, welcome back to my channel. So काल होता अमेरिकेचा इंडिपेंडन्स डे, म्हणजे अमेरिकेत ते बोलतात हॅपी बर्थडे अमेरिका. सो त्या निमित्ताने सगळ्यांना सुट्टी असते, कॉलेज, स्कूल, स्टोअरसुद्धा लवकर बंद होतात. त्यामुळे इव्हिनिंगला आम्ही सगळ्या Friends लोकांनी भेटायचा अगोदर प्री प्लॅन होता की सगळ्यांनी एक एक पदार्थ बनवून आणायचा, मग गार्गीच्या घरी भेटायचं आणि तिथे मस्त सगळ्यांनी जेवण करायचं. सो मुलंसुद्धा मज्जा करतील. सो आम्ही असे पोटलक करत असतो आणि गार्गीची छोटीशी 2 महिन्यांचीच मुलगी, तिलासुद्धा भेटणं होईल म्हणून त्या निमित्ताने हा प्लॅन केला असं मला वाटत होतं. पण प्लॅन पुढे वेगळाच होता हे मला बिलकुल पण आयडिया नव्हती. अचानक बॅकयार्डमध्ये तिच्यासोबत खेळत असताना समोरून ते घेऊन आले केक. केक घेऊन बघून मला असं वाटलं थोड्या वेळासाठी की हा 4th of July आज, त्या निमित्ताने काहीतरी आणलं असेल हिने मुलांसाठी. त्यानंतर जेव्हा तो केक बघितला आणि त्याच्यावरती नाव बघितलं तर मी फुल Surprise झाली, कारण की त्यावर माझ्या Channel चं नाव लिहिलेलं होतं, कॉंग्रॅच्युलेशन्स लिहिलेलं होतं. त्यानंतर मस्त सेलिब्रेट केलं. कट म्हणजे मला समजतच नव्हतं की मी काय करू, काय रिॲक्शन्स देऊ. मी इतकी इमोशनल फील करत होती, कारण की आपले Friends लोकं आपल्यासाठी एवढे खुश होतील आणि आपले असं सेलिब्रेट करतील मला बिलकुल पण अपेक्षा पण नव्हती आणि आयडिया तर बिलकुलच नव्हती डोक्यात असं काही. तुम्हाला सुद्धा असे आहेत का Friends जे तुमच्या छोट्या छोट्या खुशींमध्ये एवढे खुश होतात आणि सेलिब्रेट करतात तुमच्यासोबत ती खुशी? तर नक्की कॉमेंटमधून सांगा. सो मी माझ्या Friends लोकांना thank you बोलली. बघा किती सुंदर केक होता त्या. आणि मला त्यानंतर आम्ही केक कट केला. अमायरा तर खूप एक्सायटेड होती, कारण की अमायरानेच हे Channel स्टार्ट केलेलं. त्यानंतर तिचं स्कूल आणि अभ्यास असल्यामुळे मी तिला प्रॉमिस केलेलं की हे Channel मी ग्रो करेल, मी कंटिन्यू करते, तू अभ्यास कर, स्कूल करे बघ. सो मस्त केक कटिंग केलं. Thank you, thank you, thank you so much सगळ्या सबस्क्रायबर्स लोकांना, तुमच्यामुळे मला हा दिवस बघायला भेटतोय. माझ्या Friends लोकांना thank you so much, तुम्ही माझ्यासाठी एवढं केलं, मस्त सेलिब्रेट केलं. त्यानंतर या सगळ्यांमध्ये तडकामधून छान गार्गीने मस्त ड्रिंक्स बनवले सगळ्यांसाठी. बाय the way, ही माझी फ्रेंड गार्गी आहे पुण्यावरून. पुण्यावरून जर तुम्ही व्हिडिओ बघत असणार तर नक्की कॉमेंटमधून सांगा.
असे छान कलरफुल सगळे ज्यूस टाकल्यानंतर इतका छान कलरफुल ते ड्रिंक तयार झालेलं तुम्हाला मी दाखवते. मस्त ऑरेंज आणि रेड कलरमध्ये आणि विथ आईस किती छान दिसते आणि टेस्टला पण ते खूप यमी होतं. अण्णा आणि मम्मीसुद्धा आमच्या गेट टुगेदरमध्ये मज्जा करतायत आणि त्यांना खूप आनंद होतोय की म्हणजे एकत्र किती मज्जा करतायत, असं छान छान गोष्टी सेलिब्रेट करतायत. त्यांनासुद्धा बघून सगळं मज्जा येत होतं. मग हे सगळ्यांनी मिळून केलं चिअर्स. खूप वेळ गप्पा गोष्टी केल्यानंतर आता टाईम होता जेवायचा. जसं मी बोलली होती की हा पोटलाकचा टाईम होता, त्यामुळे सगळेजणांनी काही ना काही बनवून आणलं होतं घरून. त्यानंतर मी तुम्हाला गार्गीच्या घरातला डॉग दाखवते. याचं नाव चिकू आहे आणि खूप म्हणजे एकदम शांत, एकदम बिलकुल पण त्याचा काही त्रास नसतो. कोणी आलं तरी थोडा वेळ अंगावर असं येईल, पण बाकी एकदम शांत असतो. मग आम्ही जेवायला सुरुवात केली. हे फ्रूट कस्टर्ड होतं आणि चपाती बनवायचं गार्गीकडे मशीन आहे रोटीमॅटिकचं. तर तुम्हाला रोटीमॅटिक कसं यूज करतात असा स्पेशल व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की सांगणार कॉमेंटमधून, मी याचा स्पेशल व्हिडिओ बनवेल. त्यानंतर स्वीटमध्ये बघणार कस्टर्ड बनवलेलं, केक तर होताच ऑलरेडी, हे होतं दही भात आणि त्यानंतर मी छोले बनवले होते आणि मटण बनवलेलं होतं. सगळ्यांनी मस्त ताव मारला आणि जेवण वगैरे करून शांत बसले होते आणि गप्पा करत होते. नंतर मुलांचा टाईम होता आईस्क्रीमचा. गार्गीने आईस्क्रीमसुद्धा घरीच बनवले होते वॉटरमेलन शेपचे. बघणार किती ते पण यम्मी दिसते एकदम. सो असं पूर्ण पार्टी संपवायला आम्हाला रात्र झालेली, 12:30 वाजलेले घरी जायला. सो असं मस्त गप्पा गोष्टी, खूप दिवसांनी भेटलेलो सगळेजण, खूप मज्जा आली. खूप छान हे मला Surprise होतं. त्यांना तर स्पेशल thank you माझ्या ह्या व्हिडिओमधून. कसा वाटला हा व्हिडिओ माझ्या Friends लोकांसोबत ते नक्की सांगा आणि Channel ला सबस्क्राईब करा. Bye bye.